गुरुचरित्र अध्याय पंचवीसावा. श्रीगणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तुची गुरुशिरोमणी, साक्षी येतसे अंतःकरणी, बोलिला माते परमार्थ. ऐसा कृपाळू परमेश्वर, आपण झाला अवतार, येरा दिसतसे नर, तेची अज्ञानी प्रत्यक्ष. तया त्रिविक्रम भारतीसी, दाविले रूप प्रत्यक्षेसी, पुढे कथा वर्तली कैसी, निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्रीगुरूची अगम्य लीला, सांगता न सरे बहुकाळा, साधारण मी सांगतसे. समस्त लीला सांगता विस्तार होईल बहुकथा, या कारणे क्वचिता निरोपीचे बाळका. पुढे अपूर्व वर्तले एक, ऐक शिष्या नामधारक, विदुरा नामे नगर एक, होता राजा यवन तेथे.
महाक्रूर ब्रह्मद्वेषी, सदा करी जीवहिंसी, चर्चा करवी ब्राह्मणांसी, वेद म्हणवी आपणापुढे. विप्रासी म्हणे यवन, जे का असती विद्वज्जन, आपुल्या सभेत येऊन वेद सर्व म्हणावे.
त्याते द्रव्य देईन बहुत, सर्वामध्ये मान्यवंत, जो का सांगेल वेदार्थ, विशेष त्याची पूजा करू. ऐसे ऐकुनी ज्ञानीजन, नेणो म्हणती वेद आपण, जे का असती मतिहीन, कांक्षा करीती द्रव्याची. जावोनिया म्लेच्छा पुढे, वेदशास्त्र वाचिती गाढे, म्लेच्छ मनी असे कुडे, ऐके अर्थ यज्ञकांडाचा. म्हणे विप्र यज्ञ करीती, पशुहत्या करणे रीती, आम्हा म्लेच्छा ते निंदिती, पशु वधिती म्हणून या. येणेपरी ब्राह्मणासी, निंदा करी बहुवसी, योग्यता पाहून द्विजवरांशी अपार द्रव्य देतसे. येणेपरी तो यवन देतो द्रव्य म्हणून, ऐकते झाले सकळ जन, देशोदेशी विप्रवर्ग. वेदशास्त्री निपुण, द्रव्यावरी ठेवूनी मन, भेटीसी जाती ब्राह्मण, वेद म्हणती यवनापुढे. ऐसे मंदमती विप्र, त्यांची जोडी यमपूर, मदोन्मत्त दुराचार, तेच इष्ट कलीचे. येणेपरी वर्तमानी, वर्तत असता एके दिनी, मंदभाग्य विप्र दोन्ही, येवोनी भेटले राया. वेदशास्त्र अभिज्ञाती, तीन वेद जाणो म्हणती, तया यवनापुढे कीर्ती आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी, कोणी नाही आम्हासरसी, वाद करावया वेदांसी, नसती चारी राष्ट्रांत. असती जरी तुझ्या नगरी, त्वरित येथे पाचारी, आम्हासवे वेदचारी, चर्चा करावी द्विजांनी. विप्रवचन ऐकोनी, राजा पडला अभिमानी, आपुल्या नगरचे विप्र आणूनी, समस्ता ते पुसे तो. राजा म्हणे समस्तांसी, चर्चा करावी तुम्ही यांसी, जे जिंकिती तर्केसी, त्यासी अपार द्रव्य देऊ म्हणे. ऐकोनिया ज्ञानी जन, म्हणती म्लेच्छा लागून, आम्हा योग्यता नाही जाण, या ब्राह्मणांते केवी जिंकू. आम्हामध्ये हेची श्रेष्ठ, विप्र दोघे महासुभट, याते करोनी प्रगट मान द्यावा महाराज. ऐसे म्हणती द्विज समस्त, ऐकोनी राजा मान देत, वस्त्रे भूषणे देई विचित्र, गजावरी आरूढविले. आरूढवोनी हस्तीवरी, मिरवा म्हणे आपुल्या नगरी, नाही विप्रियांचे सरी, हेची राजे विप्रांचे. आपण राजा यवनांसी, हे दुजे राजे द्विजांसी, ऐसे भुसूर तामसी, म्लेच्छापुढे वेद म्हणती. महातामसी ते ब्राह्मण, द्विजा ते करुनिया दूषण, राजे म्हणविती आपण, तया यवन राजांत. ऐसे असता वर्तमानी, विप्र मदांधे व्यापुनी, राजापुढे जावोनी, विनविताती पर्येसा. विप्र म्हणती रायासी, आम्हा योग्यता बहुवसी, न मिळे एखादा वादासी, वृथा झाले शिकोनिया. आमुचे मनी बहु आर्ता, करणे वाद वेदशास्त्री, निरोप देई जाऊ आता, विचारू तुझ्या राष्ट्रात.
जरी मिळेल एखादा नरू, तयासवे चर्चा करू, न मिळे तैसा द्विजवरू, जयपत्र घेऊ ब्राह्मणाचे. राजा म्हणे तयासी, जावे राष्ट्री त्वरितेसी, पराभवावे ब्राह्मणासी, म्हणून निरोप देता झाला. यवनाचे आज्ञेसी निघाले द्विजवर तामसी, पर्यटन करिता राज्यासी, गावोगावी विचारिती. गावोगावी हिंडती, जयपत्रे लिहून घेती, ऐसी कवणा असे शक्ती, तयासन्मुख उभे राहावे. समस्त नगरे हिंडत पुढे गेले दक्षिणपंथ, भीमातीरी असे विख्यात, कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी, त्रिविक्रमभारती म्हणूनी, त्यासी येती वेद तिन्ही, अनेकशास्त्री अभिज्ञ तो. महामुनी कीर्तिमंत, म्हणूनी सांगती जन समस्त, ऐकती द्विज मदोन्मत्त, गेले तया मुनिपासी. जावोनी म्हणती तयासी, त्रिवेदी ऐसे म्हणविसी, चर्चा करावी आम्हंसी, अथवा द्यावे हारीपत्र. विप्रवचन ऐकोनी म्हणतसे त्रिविक्रममुनी, आम्ही नेणो वेद तिन्ही, अथवा न ये वेद एक. जरी जाणो वेदशास्त्र, तरी का होतो अरण्यपात्र, वंदन करीते राजे सर्वत्र, तुम्हांसारखे भोग करीतो. नेणो म्हणोनी अरण्यवासी, वेश घेतला मी संन्यासी, आम्ही भिक्षुक तापसी, तुम्हांसमान नव्हे जाणा. हारी अथवा जिंकून नाही तयाचा अभिमान, तुम्ही उत्कृष्ट विद्वज्जन, आम्हासवे काय वाद. ऐकोनी मुनींचे वचन, तव का आले ते ब्राह्मण, आम्हासवे वाद कवण, घाली ऐसा त्रिभुवनी. हिंडत आलो अवघे राष्ट्र, आम्हासमान नाही नर, म्हणून दाखविती जयपत्र, असंख्यात परियेसा. येणेपरी आपणासी, जयपत्र द्यावे विशेषी, अभिमान असल्या मानसी, करी वाद म्हणताती. अनेकपरी ब्राह्मणांसी, सांगे मुनी विनयसी, ऐकती ना द्विज महाद्वेषी, मागती जयपत्र आपुले. त्रिविक्रम महामुनी, आपुले विचार अंतःकरणी, याते न्यावे गाणगाभुवनी, शिक्षा करणे द्विजाते. विप्र मदांधे व्यापिले, अनेक ब्राह्मण धिक्कारिले, त्याते करणे उपाय भले, म्हणून योजिले मनात. त्रिविक्रम म्हणे विप्रासी, चला गाणगाभुवनासी, तेथे देईन तुम्हांसी जयपत्र विस्तारे. तेथे असती आपुले गुरु, तयापुढे पत्र देईन निर्धारू, अथवा तुमच्या मनींचा भारू, शमन करू म्हणे देखा. ऐशी निगुती करुनी, निघाला त्रिविक्रम महामुनी, सवे येती विप्र दोनी, आंधलिके बैसोनिया. मूळ ब्राह्मण अज्ञानी, यतीश्वरा चालवोनी, आपण बैसले सुखासनी, म्हणून अल्पायुषी झाले. पावले तया गाणगापुरा, जे का स्थान गुरुवरा, रम्यस्थान भीमातीरा, वास नरसिंह सरस्वती. नमन करुनी श्रीगुरुसी, विनवी मुनी भक्तीसी, कृपामूर्ती व्योमकेशी, भक्तवत्सला परमपुरुषा. जय जयाजी जगद्गुरु, निर्गुण तुची निर्विकारू, त्रयमूर्तीचा अवतारू, अनाथांचा रक्षक. दर्शन होता तुझे चरण, उद्धरे संसारा भवार्ण, नेणती मूढ अज्ञानजन, अधोगतीचे ते इष्ट. सद्गदित कंठ झाला, रोमांच अंगी उठला, नेत्री बाष्प आनंद झाला, माथा ठेवी चरणावरी. नमन करितांची मनीश्वराते, उठविले श्रीगुरुनाथे, आलिंगोनी करुणावक्त्रे, पुसताती वृत्तांत.
श्रीगुरु पुसती त्रिविक्रमासी, आलेत कवणे कार्यासी, विस्तारोनी आम्हांसी, निरोपावे मुनिवरा. श्रीगुरूचे वचन ऐकोनी, सांगतसे त्रिविक्रममुनी, मदोन्मत्त विप्र दोनी, आले असती चर्चेसी. वेदशास्त्रादी मीमांसे, म्हणती चर्चा करू हर्षे, वेदचारी जीवाग्री वसे, म्हणती मूढ विप्र दोन्ही. जरी न करा चर्चेसी, पत्र मागती हारीसी, अनेकापरी तयांसी, सांगता न ऐकती उन्मत्त. म्हणून आलो तुम्हांजवळी, तुम्ही श्रीगुरु चंद्रमौळी, तुमचे वाक्य असे बळी, तेणेपरी निरोपावे. मुनिवचन ऐकोनी, श्रीगुरु म्हणती हास्यवदनी, आले होते विप्र दोन्ही, त्याते पुसती वृत्तांत. श्रीगुरु म्हणती विप्रांसी, कवण आले ती कार्यासी, वाद कायसा आम्हांसी, लाभ काय वादे तुम्हा. आम्ही तापसी संन्यासी, आम्हा हारी कायसी, काय थोरी तुम्हांसी, जय होता यतीस्वे. श्रीगुरुवचन ऐकोनी, बोलताती विप्र दोनी, आलो पृथ्वी हिंडोनी, समस्त विप्र जिंकीत. नवे कोणी सन्मुख, वेदचर्चा परांगमुख, म्हणोनी पत्रे अनेक काढोनिया दाखविली. येणेपरी आम्हांसी पत्र देता का सायासी, कोप आला त्रिविक्रमासी, घेवोनी आला तुम्हांजवळी. जरी असाल साभिमान, तुम्हांसहित दोघेजण, वेदशास्त्रादी व्याकरण चर्चा करू म्हणती विप्र. आम्ही जाणो वेदचारी, न होती कोणी आम्हांसरी, तुम्ही दोघे यतीश्वरी, काय जाणाल वेदांत. श्रीगुरु म्हणती विप्रांसी, गर्वे नाश समस्तांसी, देवदानवादिकांसी, गर्वे मृत्यू लाधला जाणा. गर्वे बळीसी काय झाले, बाणासुरासी फळ आले, लंकानाथ कौरव गेले, वैवस्वत क्षेत्रासी. कवण जाणे वेदांत, ब्रह्मादिका न कळे अंत, वेद असती अनंत, गर्व वृथा तुम्ही करिता. विचाराल आपुले हित, तरी सांडा सर्व भ्रांत, काय जाणता वेदांत, चतुर्वेदी म्हणविता. श्रीगुरूचे वचन ऐकोनी, गर्वे दाटले बहुमनी, जाणो आम्ही वेद तिन्ही, सांग संहिता परियेसा. येणेपरी श्रीगुरुसी, बोलती ब्राह्मण परियेसी, सिद्ध म्हणे नामधारकासी, अपूर्व पुढे वर्तले वेदचारी आदी अंती, श्रीगुरु ब्राह्मणा निरोपिती, सांगेन ऐका एकचित्ती, म्हणे सरस्वती गंगाधरेती श्रीगुरु चरित्रामृत, त्रिविक्रममुनी विख्यात, विप्र जयपत्र मागत, ते चरित्र वर्णिले येती श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजप्रशंसा नाम पंचविशोऽध्यायो श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.